नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही अनेकदा महादेवाच्या मंदिरामध्ये गेला असाल, पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की फक्त महादेवाच्या मंदिरात गेल्यावरच तीनदा टाळी का वाजवतात? शेकडो वर्षापासून ही प्रथा सुरू आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या महिन्यामध्ये महादेवाची भक्तिभावाने पूजा केल्यास महादेवाचा आशीर्वाद सदैव आपल्या भक्तांवर राहतो. त्यामुळे श्रावण महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हा महिना सण उत्सवाचा देखील आहे. या महिन्यामध्ये अनेक सण आणि उत्सव असतात. हा महिना महादेवांना समर्पित असल्याने या महिन्यात अनेक जण महादेवाची पूजा करतात, उपवास करतात. आपणही महादेवाच्या मंदिरात गेल्यावर तीनदा टाळी वाजवतो. आज आपण तीनदा टाळी का वाजवली जाते आणि त्याचं धार्मिक महत्त्व काय आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पौराणिक मान्यतेनुसार महादेवाच्या मंदिरात तीनदा टाळी वाजवण्याचा संदर्भ हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं आवाहन करण्यासोबत जोडला गेला आहे. जेव्हा भक्त महादेवाच्या मंदिरात जाऊन तीनदा टाळी वाजवतो, याचा अर्थ असा होतो की तो महादेवाच्या मंदिरात जाऊन तीन प्रमुख देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्मरण करतो, त्यांना नमस्कार करतो. सोप्या शब्दात याचा अर्थ सांगायचा झाल्यास महादेवाच्या मंदिरात तीनदा टाळी वाजवण्याचा अर्थ भूमाता, पाताळ आणि स्वर्ग तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना नमनाचं प्रतीक मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये असंही म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही मंदिरात जाऊन तीनदा टाळी वाजवता, याचा अर्थ तुमची ती महादेवाप्रती श्रद्धा असते. या प्रत्येक टाळीचा वेगळा अर्थ असतो. त्यामुळे भक्त आणि देव यांच्यातील संवाद साधण्यास मदत होते. पहिल्या टाळीचा अर्थ असा होतो की भक्त देवाच्या चरणाजवळ आला आहे. दुसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की मी देवाला प्रार्थना करतो, त्याने मला आशीर्वाद देऊन माझं सर्व दुःख दूर करावं. आणि तिसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की मी महादेवांना शरण आलो आहो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.